लागे अवतरते धर्मरक्षा या कारणे साधू होता ते अवतीर्णे. प्रस्तुत स्थळी प्राप्तकाळी सेवेकरता निवडलेला अभंग दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र पैठण निवासी शांती ब्रह्म एकनाथ महाराज यांचा संतपर प्रकरणातील चार चरणाचा आणि संताचं वर्णन सावता संताच्या अवताराचं प्रयोजन सांगणारा असा अभंग या सेवेसाठी निवडलेला आहे. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
संताच्या विभूती, संत विभूती म्हणून अवताराला येतात. महाराज म्हणतात, नाथ महाराज म्हणतात, या जय हरी विभूती म्हणून अवताराला येतात, धर्मरक्षणाचं कार्य करतात, जगाला सन्मार्ग दाखवतात. आणि असे जे संत हे ते नाथ महाराज म्हणते ते माझ्या ब्रह्मानंदासारख्या माझ्या हृदयामध्ये स्थिर झालेले आहेत. असा या अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. अभंगावर काही विवेचन करण्यापूर्वी, काही भावार्थ करण्यापूर्वी थोडासा परिहार देणं उचित आहे. आज या ठिकाणी माघ शुद्ध द्वितीया अर्थात धर्मनाथ बीज उत्सव सालाबादाप्रमाणे वार्षिक कार्यक्रम आणि या ठिकाणी या धर्मनाथ बीज उत्सवाच्या निमित्ताने या ठिकाणी साजरा होत आहे. या कार्यक्रमाचं वेगळं आणि आगळं स्थान फार वेगळं आहे. आता आपण भावार्थामध्ये सगळं बघणारच आहोत, पण या कार्यक्रमाने पंचवीसाव्या वर्षात पदार्पण केलं ही सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे. पंचवीस वर्ष या कार्यक्रमाला सुरुवात करून झाले महाराज किशोर महाराज. आणि जसं मुख्य महाविष्णू चैतन्याचे मूळ संप्रदाय सकळांचा येथून या विठाला विठाला विठाला
विठ्ठल.
हो, जसं मुख्य महाविष्णू चैतन्याचं मूळ त्यापासून संप्रदायाची सुरुवात झाली, त्याप्रमाणे या धर्मनाथ बीज उत्सवाची ही जी सुरुवात आहे या मंदिर स्थापनेपासून पंचवीस वर्षापर्यंत येऊन पोहोचली. म्हणजे ढगे महाराज दोन शतकं पूर्ण झाली, दोन शतकं ओलांडून गेलोय, दोन तप पूर्ण झाली, दोन तप म्हणून.
दोन तप पूर्ण झाले.
आणि या पंचवीसाव्या वर्षाची कीर्तनाची सेवा गुरुवर्य परमपूज्य हरिभक्त परायण तात्यांनी याही वर्षी पुन्हा माझ्याकडे सोपवली. एक दोन महिन्यापासून तात्यांनी फोन करून सांगितलं का कार्यक्रम तुलाच करावा लागेल, सेवके सांगितले काम येते भूतुपण कामा नाही नाही. आणि या कार्यक्रमाचं अतिशय उत्कृष्ट असं नियोजन या सर्व परिसरातले मळे परिसर, गाव परिसर या सर्व भाविक भक्तांच्या आणि सहकार्याने या ठिकाणी या कार्यक्रमाची आणि शोभा वाढवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी तुम्ही आम्ही सर्व करीत आहोत. या ठिकाणी मृदुंगाचार्य म्हणून आमचे किशोर महाराज नेहमीच मला साथ करणारे, कीर्तनामध्ये साथ करणारे ब्राह्मणगावून आले, उत्कृष्ट असं मृदुंगाची साथ. आणि खरं तर मृदुंगाशिवाय कीर्तनच होणं शक्य नाही महाराज. त्याचप्रमाणे हरिभक्त परायण नांदगाव तालुक्याचं भूषण उत्कृष्ट कीर्तनकार आमचे ढगे महाराज, आमचे परमस्नेही ढगे महाराज या ठिकाणी गायनाची साथ देणारे. त्याचप्रमाणे शिवाजी महाराज बोराडे आमचे भगवान ताते असतील,
संतोष महाराज,
संतोष महाराज आहेत, त्याच्यानंतर नामदेव महाराज आहेत, आमचे माजी मुख्यमंत्री आता सध्या उपमुख्यमंत्री येते एकनाथराव शिंदे, त्याच्यानंतर रमेश दादा आहेत, आमच्या बरोबर आलेले नाशिकहून तागड महाराज आहेत, त्याचप्रमाणे हरिभाऊ आहेत, दौलत अण्णा आहे, विठ्ठल मामा, ज्ञानेश्वर तात्या, शंकरराव, भरत महाराज आहेत, वाल्मिक महाराज आहेत आणि आमचे विनेकरी आमच्या गुरुस्थानी असलेले निवृत्ती महाराज, स्वामी निवृत्ती दातारू, सगळं संपूर्ण विश्वाचे मालक म्हणजे निवृत्ती महाराज या ठिकाणी विनेकरी आहेत. तात्या हार्मोनियमची साथ करायला आहेत. आणि तुम्ही आम्ही सर्व श्रोते, तुम्ही आम्ही खेळीमेळी गदारोळी आनंदे पंचवीसाव्या वर्षात पदार्पण केल्यानंतर विशेष आनंद मला या ठिकाणी होत आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी मी जरी घरच्या मैदानामध्ये बॅटिंग करायला असलो तरी घरच्या मैदानामध्ये बॅटिंग करताना जरा जपून करावं लागते महाराज, कारण कोणता बॉल उडेल आणि कोणाला जाऊन पडेल काही सांगता येत नाही. म्हणून घरच्या इतर कार्यक्रमात गोष्ट वेगळी असते ढगे महाराज. इतर कार्यक्रमामध्ये मी किंवा कीर्तनकार मोकळं बोलतो आणि वरतून लोकांना सांगतो, आमच्या भागातलं सांगतो, तुमच्या भागातलं सांगत नाही म्हणून. पण इथं घरच्या मैदानावर आणि रन काढायचे ठरल्यानंतर बॅटिंग जरा जपूनच करावं लागते. मी काही कीर्तनकार किंवा तुम्हाला उपदेश करायला आलेलो नाहीये. या ठिकाणी आपलं गाव हे परमार्थ क्षेत्रामधली आणि नांदगाव तालुक्यातील बहुश्रुत गाव म्हणून ओळखलं जातं. अगदी वैकुंठवासी परमपूज्य कृष्ण गुरुजीपासून, चिंतामण गुरुजीपासून तर आतापर्यंत या गावात मोठमोठ्या साधू संतांच्या महात्म्यांचा प्रवेश झालेला आहे आणि त्यांचं शक्ती सामर्थ्य, पारमार्थिक शक्ती सामर्थ्य या गावाला लाभलेलं आहे महाराज. बहुश्रुत मंडळी आहे आपल्या गावामधली. म्हणून तुम्हाला या ठिकाणी उपदेश करायला आलो नाही, उलट तुमच्या दर्शनाचा लाभ घेण्यासाठी या ठिकाणी आलोय. विठ्ठला विठ्ठला.
विठाला विठाला विठाला.